नमस्कार ताईंनो, गुड मॉर्निंग. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. अतिशय मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची मोठी बातमी काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आदिती तटकरे काय यांनी काय माहिती दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेची मोठी बातमी आहे, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी येणार, जून हप्ता पात्र असूनही काही महिलांना मिळालेला नाही, ठीक आहे. तसेच लाडकी बहीण लाडक्या ताईंना मोठा फटका काय बसणार आहे आणि जूनचे थकीत पैसे एकत्र येणार का, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे बघा आता ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात जून महिन्याचा बारावा हप्ता नुकताच जमा झाला असून प्रत्येक लाभार्थी महिलेला पंधराशे रुपये मिळाले आहेत. मात्र जुलै महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. काही महिलांना अपेक्षा होती की जूनसोबत जुलैचा हप्ता देखील मिळेल, मात्र तसे देखील झाले नाही. मीडिया रिपोर्टनुसार जुलैचा जो हप्ता आहे तो बघा पुढे, तो पंधराशे रुपये तुम्हाला मिळालेला आहे, ठीक आहे. त्यात आता मात्र जुलै महिन्याचा हप्ता अद्याप मिळाला नाही. काही महिलांना अपेक्षा होती की जूनसोबत जुलैचा हप्ता देखील मिळेल, मात्र तसे झालेले नाही. मीडिया रिपोर्टनुसार जुलैचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यात जमा होण्याची शक्यता असून त्यामुळे आता लाभार्थी महिलांना याच महिन्यात पुन्हा पंधराशे रुपये आर्थिक मदत तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. बघा, याच महिन्यात तुम्हाला शेवटी शेवटी मिळू शकतात. तर बघा, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींच्या फायद्याची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आहे. तर बघा, नागपंचमी एकोणतीस जुलैला आहे, ठीक आहे. नऊ ऑगस्टला तुमचे रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला तुम्हाला भेट देऊ शकते शासन. तर तीन हजार रुपयेसुद्धा तुम्हाला हे जमा होऊ शकतात खात्यामध्ये, ठीक आहे. तर ते कसे होऊ शकतात, ज्यांना जूनचा हप्ता आलेला नाही, ठीक आहे, ज्यांना जूनचा हप्ता आलेला नाही, जून प्लस जुलै तुम्हाला तीन हप्ते दोन हप्त्यांचे पैसे एकत्र देऊ शकतात. सरकारकडे एकच मागणी आहे की लाडक्या बहिणींना लवकरात लवकर तुम्ही पैसे जमा करावे. लवकरात लवकर तुम्हाला एकच विनंती आहे शासनाला की लाडक्या बहिणींना जे वेळेवर तुम्ही पैसे जमा करावे. बघा, जुलै प्लस रक्षाबंधन ओवाळणी तीन हजार रुपये आणि ऑगस्ट अगोदर द्यावी. तर बघा, ऑगस्टच्या अगोदर द्यावी, महिन्यापासून वाटप सुरू कर करावे. तर मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बॅन स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा.
पुढे बघू शकता, राज्यात सर्वाधिक चर्चेत असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारनं जवळपास ऐंशी हजार लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केलेले आहेत. तांत्रिक त्रुटी असल्यामुळे तसेच निकषात न बसल्यामुळे अर्ज बाद झालेले आहेत. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावे लागणार आहे. बघा, तर जे आर्थिक तसेच काही महिला ज्या आहेत ते निकष नियमांमध्ये बसत नसल्याने अर्ज बाद झाले आहेत. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागणार आहे. दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून अर्ज नोंदणीचं पोर्टलही बंद करण्यात आलं आहे. त्यामुळे नव्याने पात्र असणाऱ्या महिलांना लाभापासून वंचित आहेत. जुलै दोन हजार चोवीसमध्ये ज्या महिलांचं वय वर्ष एकवीस वर्ष पूर्ण झाले त्यांची अजूनही नोंदणी झालेली नाही. त्यामुळे सरकारविरोधात आता महिलांकडून संताप व्यक्त होतोय. बघा की नव्याने पण अर्ज सुरू झाले नाहीत, ज्यांचे एक वर्ष एकवीस वर्ष पूर्ण झाले त्यांनासुद्धा अजून लाभ मिळालेला म्हणजे. तर अशा काही ज्या महिला आहेत, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी आहे की लाडकी बहीण आता दुहेरी संकटात पडले सापडले आहे. एकीकडे पोर्टलवर नव्या अर्जांची नोंदणी बंद आहे, तर दुसरीकडे निकषात न बसल्याने हजारो अर्ज बाद झालेले आहेत. बघा, तर बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेत मोठी बातमी, जुलैचा तेरावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार, काय मिळणार, आणि त्यातच बघा जूनचा हप्ता पात्र असूनही लाडक्या बहिणींना ताईंना मोठा फटका, जूनचे थकीत पैसे एकत्र येणार का? तर बघा संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी ताई आता खुश झालेले आहेत. तर बघा, सर्व आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. त्यामुळे ज्या बहिणींचे पैसे थकीत झालेले आहेत त्यांचे पैसे लवकरात लवकर जमा करावे, ज्यांना हप्ता जमा झालेला नाही. तर काहींचे बघा आधार कार्ड सीडिंग नसल्याने ते सुद्धा हप्ते आलेले नाही, आणि काहींचं बघा के वाय सी अपडेट नसल्याने ते सुद्धा हप्ते आलेले नाहीत, काहींचे नियमांमध्ये बसलेले नाहीत, तर काहींचे चारचाकी वाहन आहेत, आयकर टॅक्स भरत आहेत, इन्कम टॅक्स भरत आहेत. आणि ज्या ज्या महिला अशा आहेत की ते जे इन्कम टॅक्स विभागाकडून त्यांचे अर्ज जे आहेत थकीत करण्यात आलेले आहेत. कारण बघा त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न जास्त आहे, अडीच लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे ते इन्कम टॅक्स विभागास त्यांनीच ते अर्ज बाद केलेले आहेत. बघा, म्हणजे आयकर विभागा विभागाने हे अर्ज बाद केलेले आहेत, कारण ते अर्ज छाननीमध्ये ते अपात्र झालेले आहेत. बघा, लातूरमध्ये एकवीस हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तसेच अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये असे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत.
त्यामुळे आता ऐंशी हजारच्या जवळपास लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये बाद करण्यात आलेले आहेत, त्यांना अपात्र करण्यात आलेले आहेत, कारण ते नियमांमध्ये बसत नसल्याने आणि वेगवेगळे कारणं आहेत, बहुतेक कारणं आहेत ते तुम्हाला मी चांगल्या प्रकारे समजावून सांगितलेले आहेत आणि ज्यांना ज्यांना काही समजलं नसेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे याच कारणांमुळे तुमचे हप्ते आले नाहीत एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये.